पुणे प्रकरणावरून ॲक्टिव्हिस्ट Anjali Damania यांनी Ajit Pawar यांना काही प्रश्न विचारले होते, कारण Ajit Pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत. आता त्यावरून Ajit Pawar गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी Anjali Damania यांच्यावरती टीका केलेली आहे आणि रिचार्ज वरती चालणारी बाई अशा प्रकारची त्यांची त्यांच्यावरती टीका केली आहे. यावरती बोलण्यासाठी स्वतः Anjali Damania आपल्यासोबत आहेत. ताई, काही प्रश्न तुम्ही विचारले होते आणि आता अशी टीका केल्यानंतर तुम्ही तुमचा लढा किंवा Ajit Pawar यांना विचारलेले प्रश्न तुम्ही थांबवणार आहात का?
त्या सूरज चव्हाणांनी जेव्हा टीका केली आणि हे मी जेव्हा माध्यमांवर बघितलं तेव्हा इतकी डोक्यात तिडीक गेली, इतकी तिडीक गेली म्हणून मी ताबडतोब ट्विट केलं की ह्याच्यावर त्यांच्याच पक्षातल्या अजित पवारांनी, भुजबळांनी, तटकरेंनी सुपारी घेणारी बाई आहे का, याचं उत्तर अजित पवारांनी द्यावं, याचं उत्तर भुजबळांनी द्यावं, याचं उत्तर सुनील तटकरेंनी द्यावं. कारण आत्तापर्यंतचे माझे लढे हे थेट त्यांच्याबरोबर झालेले आहेत. सूरज चव्हाणांना काही त्याच्यातली अक्कल तरी आहे का, त्याच्यातली काही माहिती तरी आहे का? वाटेल ते बोलायचं. प्रत्येक वेळेस कोणी लढायला लागलं की त्याला सुपारी घेतली म्हणायचं, त्याला डी काय रिचार्ज करणारी बाई म्हणायचं. का तर तुमच्यावर प्रश्न विचारायचे नाहीत? नागरिक म्हणून आम्ही विचारायचे नाहीत? तुम्ही सगळे जो गोंधळ घालताय, आज जी गटारगंगा करून ठेवली आहे राजकारणाची, त्याच्यावर रिस्पॉन्सिबल नागरिक म्हणून मी प्रश्न विचारायचे नाहीत, त्याच्यावर तुम्ही असले वाटेल ते डायलॉग मारणार आणि हे कुठेतरी आता बास झालं पाहिजे. ही खालच्या दर्जाची भाषा जी महिलांविरुद्ध वापरली जाते म्हणजे त्यांनी राजकारणात येऊ नये तर बिलकुल चालणार नाही. ह्या ज्याच्या पुढे मी सूरज चव्हाणांनाही धडा शिकवेन आणि त्याच्यानंतर त्या उमेश पाटीलनी पण घेतली पत्रकार परिषद, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, ठणकावून सांगायचं आहे त्याच्यावर नाही, त्यांना जे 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 धडे त्यांचे नेते जे ते म्हणतात ना, ते विशाल अगरवाल बरोबर त्यांचे रिलेशन्स, आर्थिक व्यवहार होते की नाही, फेवरेटिझम केलं की नाही, हे सगळ्याचे एकानंतर एक खुलासे मी करेन, एकानंतर एक खुलासे करेन.
धडा शिकवणार म्हणजे काय करणार?
आणि हे जे म्हटलं जातं ना ते आता सगळ्यांनी मिळून कुठेतरी थांबवलं पाहिजे. याच्यावर मला त्यांच्याच पक्षातल्या महिलांची देखील प्रतिक्रिया हवी आहे. बास झालं आता, हे मी बिलकुल सोडणार नाही.
रुपाली चाकणकर खरं तर या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला काय
त्यांची पण पाहिजे, त्यांची पण पाहिजे मला याच्यावर अपेक्षा. Thank you.
नक्की. तर या होत्या आपल्यासोबत Anjali Damania. खरं तर आता Ajit Pawar गटामध्ये ज्या महिला आहेत त्यांची प्रतिक्रिया मला या टीकेवरती पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. सोबतच पुढे देखील Ajit Pawar यांना मी असे प्रश्न विचारणारच अशी सुद्धा प्रतिक्रिया Anjali Damania यांनी केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.